छत्रपती शिवाजी महाराजांच्या अरबी समुद्रातील शिवस्मारकाचा शोध घेण्यासाठी महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या वतीनं आज शिवस्मारक शोध मोहीम सुरू केली आहे. 2016 साली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवस्मारकाचं जलपूजन केलं होतं. मात्र 8 वर्ष झालं तरी कोणतंही काम झालेलं नाही. प्रत्यक्षात काम सुरू झालेलं नाही. मात्र शेकडो कोटी रुपयांचा निधी खर्च झालेला आहे. याचा जाब विचारण्यासाठी छत्रपती संभाजीराजे आक्रमक झाले असून हजारो मावळ्यांना घेऊन ते अरबी समुद्र परिसरात जाण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. यावेळी पोलिसांनी अडवल्याने छत्रपती संभाजीराजे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी बोलताना छत्रपती संभाजीराजे म्हणाले, आम्ही आंदोलन करण्यासाठी नाही आलो. कायदा कोणी हातात घ्यायचा नाही. 13 कोटी जनतेसमोर हा विषय घेऊन जायचा आहे. जीवित स्मारक जिवंत राहावेत हा माझा प्रयत्न आहे. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. इथं स्मारक व्हावं ही सर्व पुढाऱ्यांची इच्छा होती. पहिली घोषणा छत्रपती शाहू महाराज यांनी केली. मुंबई मनपासमोर महाराजांचं स्मारक उभं राहावं. मुंबईसारख्या ठिकाणी जिथे जग पाहिलं तिथं स्मारक झालं पाहिजे अशी इच्छा आहे. प्रथम सुशीलकुमार शिंदे यांनी आश्वासन, नंतर 2014ला भाजपने आश्वासन दिलं.